महाराष्ट्रभर आज मराठी सिनेमांची मांदियाळी. बिनलग्नाची गोष्ट, आरपार आणि दशावतार हे चित्रपट प्रदर्शित, प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद. सलमान खानच्या बॅटल ऑफ गलवान सिनेमाचे लडाखमध्ये शूट, भारतीय जवानांसोबत फोटो व्हायरल. लडाखमधील फोटो पाहून चाहत्यांची उत्सुकता शिगेला. मराठी अभिनेत्री मृण्मयी देशपांडे लिखित आणि दिग्दर्शित मनाचे श्लोक या चित्रपटाचा टीजर रिलीज दहा ऑक्टोबरला प्रेक्षकांच्या भेटीला. बिग बॉसचं पहिलं पर्व होस्ट केलेला अर्शद वारसी हा बिग बॉस नाईन्टीन मध्ये दिसणार. तब्बल एकोणीस वर्षांनी अर्शद वारसी पुन्हा एकदा शोचं सूत्रसंचालन करणार. अभिनेता मनोज वाजपेयीची बहुप्रतीक्षित web series The Family Man season three लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला. दोन हजार पंचवीसच्या शेवटपर्यंत रिलीज होण्याची शक्यता, चाहत्यांची उत्सुकता शिगेला. एकोणीस सप्टेंबरला आतली बातमी फुटली, अरण्य, कुर्ला टू वेंगुर्ला आणि साबर बोंड हे चित्रपट प्रदर्शित होणार. प्रेक्षकांवर मनोरंजनाचा पाऊस. स्टार प्रवाह वाहिनीवर मालिकांचा प्रवाह अखंड सुरू. पंधरा सप्टेंबर पासून लपंडाव आणि नशीबवान या दोन मालिका प्रदर्शित होणार. दोन मालिकांच्या प्रोमोनं प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलंय. मराठी चित्रपट थप्पा मध्ये एकाच सिनेमात सात लोकप्रिय कलाकार झळकणार. दिग्दर्शक सिद्धार्थ विंचुरकर यांच्या हस्ते हा मल्टीस्टारर चित्रपट येणार. अभिनेता रणबीर कपूरने रामायणच्या भूमिकेसाठी अल्कोहोल आणि नॉनव्हेज सोडलं, पवित्र वाटावं म्हणून हे बदल असून त्यांच्या वैयक्तिक जीवनाचा भाग असल्याचं म्हटलंय. अभिनेता रजनीकांतच्या वेट्टायन चित्रपटाने जपानमध्ये बॉक्स ऑफिसवर जबरदस्त कमाई करत भारताबाहेरील चित्रपटांच्या सर्वाधिक कमाई करणाऱ्या चित्रपटांच्या यादीत.